No petrol, no maintenance, no sound. पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हानी नाही. आपल्या खिशाला अगदी सहजरित्या परवडणारी बाईक्स आपल्या ग्राहकांना मिळावी या संकल्पनेतून देवा आवारे व नरेंद्र आवारे यांनी पर्यावरणपूरक बाईक्स अर्थात इलेक्ट्रिक बाईक्स आपल्या देवा शोरूममध्ये उतरविली असून नुकतेच या शोरूमचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
केवळ दहा रुपयात तब्बल शंभर किलोमीटरचे अंतर कापणारी बाईक सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शॉपिंग सेंटरमधील देवा ॲटो या नूतन शोरूममध्ये दाखल झाले असून सिन्नर शिर्डी महामार्गावरील देवा ॲटो इलेक्ट्रिक बाईक शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. आज घडीला पेट्रोलचे गगनाला भिडलेले दर पाहता बाईक चालवणे म्हणजे न परवडणारे झाले आहे. येत्या काळात पेट्रोलचे दर शंभर रुपये लिटर जरी झाले तरी नवल वाटू नये. अशा परिस्थितीत आपली गाडी प्रति किलोमीटर दोन रुपये दराने प्रवास करेल. यावर उपाय म्हणून देवा ॲटोने मिरॅकल फाईव्ह या कंपनीच्या मदतीने पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बाईक सिन्नरकरांसाठी उपलब्ध केल्या आहेत. ना मशीन, ना पेट्रोल, ना मेंटेनन्स, ना धूर, ना लायसन, फक्त दररोज चार्जिंग करा आणि केवळ दहा रुपयाच्या खर्चात शंभर किलोमीटर प्रवास करा. म्हणजेच प्रति किलोमीटर येणारा खर्च केवळ दहा पैसे, इतर वाहनांपेक्षा तब्बल वीस पट कमी. अशा अनोख्या बाईकचे अशा अनोखे अशा अनोख्या बाईकचे शोरूम कार्यरत झाले असून त्याचा शुभारंभ रामनाथ खुळेनाना यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झाला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. देवेंद्र व नरेंद्र या बंधूंना शुभेच्छा देऊन एस एनशी बोलताना या वाहनांची गरज विशद करण्यात आली. एस एन न्यूजसाठी शंतनू कोरडे.
हा आज या सिन्नर शहरामध्ये देवा ॲ- ॲटो इलेक्ट्रिक बाईक बाईक या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे आणि ही बाईक जी आहे ही पर्यावरणपूरक बाईक आहे. या बाईकला पेट्रोलची गरज नाही, या बाईकला लायसन्सची गरज नाही, ही बा या बाईकला कुठल्या प्रकारच्या काही इंधनाची गरज नाही. फक्त आपल्या घरामध्ये बॅटरी चार्ज करायची आणि दहा रुपयामध्ये शंभर किलोमीटर जायचं अशी ही बाईक आहे. आणि ही पर्यावरणपूरक बाईक असल्यामुळे सर्वांनी घ्यावं अशी मी या या देवा ॲटोच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो. अत्यंत चांगली बाईक आहे. घरातलं एक युनिट जाळायचं आणि शंभर किलोमीटर अगदी आरामात जायचं. कुठल्या प्रकारची लायसन्सची गरज नाही, कुठल्या प्रकारची पेट्रोलची गरज नाही, कुठल्या प्रकारचं धूर नाही, काहीच नाही. पूर्णपणे पर्यावरणाला पूरक अशी गाडी आहे. त्यामुळं सर्वांनी ही गाडी घेऊन आपला आनंद द्विगुणित करावा अशी देवा परिवाराच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि देवा परिवाराच्या वतीनं आज ह्या ठिकाणी देवा ॲटोचं उद्घाटन झालेलं आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर प- प्र- प्रगती हो आणि त्यांनी उत्तुंग भरारी घ्यावं अशी आता आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
आज सिन्नरमध्ये देवा ऑटो इलेक्ट्रिक बाईक्स या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. देवेंद्र आवारे यांनी या दुकानाचं आज सिन्नरमध्ये एक ब्रांच टाकलेली आहे. इलेक्ट्रिक बाईक्स म्हणजे ज्या इको फ्रेंडली बाईक्स असतात, ज्यांना पोल्युशन मुक्त असतात, त्या त्यांना डिझेल पेट्रोलचा खर्च नसतो आणि आपल्याला इलेक्ट्रिसिटीवर सहज आपल्या सॉ जे रेग्युलर सॉकेट्स आहेत त्या सॉकेटमध्ये लावून आपण ते चार्ज करू शकतो. आणि त्याच्यात व्हरायटीज आहे, सत्तर किलोमीटर चालणारी, शंभर किलोमीटर चालणारी, एकशे साठ किलोमीटर चालणारी, अशा भरपूर आपल्या सोयीनुसार, आपल्या गरजेनुसार आपण या बाईक्स घेऊ शकतो. आज जिथे आपण म्हणतोय की ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे आणि आपलं डिझेल पेट्रोल जे इंधन खर्च करायचं प्रमाण वाढलेलं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये एक इको फ्रेंडली बाईक येणं, इलेक्ट्रिक बाईक येणं ही खूप चांगली एक शोध आहे आणि याचा फायदा नक्कीच आपण सगळ्यांनी घ्यायला हवा. आज शहरात जिथे मोठ्या मोठ्या गाड्या जाऊ शकत नाही तिथे आपण पर्याय म्हणून एक टू व्हीलर बाईकच वापरतो आणि त्या ठिकाणी एक डिझेल पेट्रोलवाली बाईक असल्यापेक्षा इलेक्ट्रिक बाईक जर राहिली तर ती आपल्याला सोयीस्कर कुठेही शहरात आपण घुसवू शकतो आणि ती आपली ऐनवेळी जर कुठे बॅटरी जरी कदाचित अशी डाऊन झाली तर आपण कोणाच्याही कुठेही दुकानात जाऊन सुद्धा ती चार्ज करून घेऊ शकतो, कारण की त्याचा खर्च काही जास्त नाही आहे. दहा एक रुपयात ती तुमची शंभर एक किलोमीटर चालणार आहे. म्हणून अतिशय चांगला असा उपक्रम आहे आणि याचा फायदा सिन्नरकरांना निश्चितच घ्यायला हवा, कारण की सिन्नरमध्ये आपले रस्ते जे आहे शहरामधले ते भरपूर अरुंद आहेत आणि त्याच्यामुळे मोठ्या गाड्या आपण तसंही घालत नाही आणि आपले जे व्यापारी लोक आहेत आणि जे आपल्या व्यापारपेठेत जे लोक राहतात ते शक्यतो टू व्हीलर्सच प्रेफर करतात आणि अशा वेळेस हा एक चांगला ऑल्टरनेटिव्ह आपल्याला सिन्नरमध्ये आज उपलब्ध झालेला आहे. याचा फायदा निश्चितच सगळ्यांनी घ्यावा. आज मी देवा आवारे आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना या दुकानाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांची अशीच प्रगती होत जावो अशा शुभेच्छा मी त्यांना देऊन थांबते.